नमस्कार, DR news आपल्या सर्वांचं सर स्वागत. प्रतिनिधी राहुल गुरव. आज मोदी साहेबांची जी सभा आहे ती सौ अर्चनाताई पाटील यांच्या प्रचारार्थ सभा आहे. लोक आले आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेऊ. नाव सांगा.
अमोल रावसाहेब काटे.
काय वाटतं आजचं वातावरण बघून तुम्हाला?
आजचं वातावरण बघून अर्चनाताई निवडून येणार असं वाटतंय आम्हाला.
हां हां, गाव कुठलं आहे तुमचं?
गाव आमचं बार्शी तालुका, बार्शी तालुका खामगाव गाव.
हां हां, राणाचं काम कसं आहे तिकडल्या भागात तुमच्या?
हा, कोणाचं?
राणा पाटलाचं काम कसं आहे तुमच्या भागात?
राणादादाचं काम म्हणजे एकदम चांगलं आहे.
हां हां,
आमचं बार्शी तालुक्याचे आमदार राजभाऊ राऊत यांनी एक 4000 कोटीच्या आसपास निधी आमच्या बार्शी तालुक्याला आणलेला आहे.
बरं, हां, बरं बरं.
तर बार्शी तालुक्यातनं एक 50,000च्या आसपास अर्चनाताईला लीड भेटणार आहे.
आता विरोधी पक्ष काय म्हणतोय माहिती आहे का? आमच्यासारखं काम कोणीच करत नाही, ऐका, आणि पद घेऊन ती फक्त बसणार आहेत, काम करणारी नाही, काम करणारा फक्त मीच आहे.
हा,
काय म्हणणं आहे तुमचं?
एक नंबर काम राणादादाचं आहे.
हां हां,
आता आम्ही बार्शी तालुक्यात आहोत तरी आम्ही इकडं धाराशिव जिल्ह्यात आम्ही फोन लावून विचारलं तर धाराशिव जिल्ह्यातली लोक सांगते ते की 2 वर्षात आम्हाला विम्याचं इतकं पैसे भेटलेत राणादादामुळं की आम्ही राणादादाला विसरू शकत नाही.
बरं, बरं, हां.
हा, असं लोकांची प्रतिक्रिया आहे धाराशिव जिल्ह्यातनं.
तुमचं प्रॉपर गाव कुठलं? गाव आणि तालुका सांगा.
आमचं बार्शी तालुका खामगाव गाव.
मी राहणार मुरुम, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव येथील शेतकरी असून मला मोदी सरकारचे वार्षिक 6,000 रुपये मिळत आहे व तसेच राज्य शासनाचे पण परवा 6,000 रुपये मिळालेले आहेत.
हां हां हां, बरं. मोदी साहेबाचं काम कसं वाटतंय तुम्हाला?
अरे आतापर्यंत ज्यावेळेस कलियुगामध्ये अधर्म घडत आलेला आहे त्यावेळेस एक श्रीकृष्णानं जन्म घेतलेला आहे, तसं हा मोदीचा जन्म विकासासाठी व जनकल्याणासाठी झालेला आहे असं आम्हाला वाटतंय.
हां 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 हां, बरं, हां,
आणि आतापर्यंत जो काँग्रेसच्या काळात लाभ मिळत नव्हता आम जनतेपर्यंत, हा निधी आम जनतेपर्यंत मोदी सरकार देत आहे व तसेच कुठं भ्रष्टाचारांचा अजून पण एक हे नाही, कुठं काळी डाग मोदी सरकारला नाही.
बरोबर, हां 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 हां. बरीचशी लोक म्हणते ती त्यांना महागाई वाढवली, गॅसचा दर असा, सोयाबीन दर नाही.
अहो तुमच्या प्रॉपर्टीचे रेट वाढलेत ना सर, महागाई तर लोकसंख्या वाढल्यामुळे वाढणारच आहे.
हां, बरं, हां हां.
तुम्ही लोकसंख्या कमी करा, महागाई ऑटोमॅटिक कमी होईल.
लोकांना रोजगार नाही म्हणते ती.
अहो रोजगार भरपूर आहे, लोकांना बसून खायची सवय पडलेली आहे.
हां हां
तुम्ही स्वतः देवाना हातपाय दिलेले आहेत.
हां हां हां,
रेशन फुकट आहे.
रेशन फुकट सुद्धा मोदी सरकारने बंद करायला पाहिजे.
बरं, हां. मग तुम्हाला ऐका ऐका, हां हां
नाही नाही, लोकांना, काही लोकांना रोजगार.
फुकट काय सवय लागली?
हा हा हा
हां,
हा, लोकांना फुकट सवय लागली.
हा,
मला सांगा तुम्हाला आता आता सध्याची जी लढाई चालू आहे, इकडं राहुल गांधी आणि इकडं मोदीजी आहे, तुम्हाला कोण हवं आहे नेमकं?
आम्हाला मोदी सरकारच आहे.
बरं, परत फिरसे.
फिर से 400 पार मोदी सरकार.
गाव कुठलं तुमचं पाहुणं?
मुरुम मुरुम मुरुम
मुरुमून आलो का खास सभेसाठी?
खास सभेसाठी कमीत कमी 50 गाड्या आमच्या गावचे आलेले, 50 जास्त कमी नाही.
हां, अरे वा, बरं बरं बरं, द्या पलीकडे त्यांच्याकडे.
धन्यवाद सर.
हां, 100% गॅरंटेड.
101%.
गाव किती माणसं आलो तुम्ही?
हा, गावातून 50 गाड्या घेऊन आलोय आम्ही.
गाव किती माणसं आलो? अरे वा, 50 गाड्या.
फुल दर.
हां हां हां.
हा,
मोदी भाषण ऐकून काय वाटलं?
हा?
मोदीचं भाषण ऐकून काय वाटलं?
एक नंबर भाषण आहे.
काय चांगलं आहे तालुक्यात, जिल्ह्यात, भागात?
हा? राणा.
हा, तुमच्या गावात काही निधी, किती काम केले काय?
आमच्या गावात निधी कशाला निधी आहे? पाणी आणलं.
हा.
हा, ओम राज फोन करतो मी, काय टाइम ते.
तुमचं गाव एका शिक्क्यानं कुणीकडे असणार?
हा?
तुमचं गाव एका शिक्क्यानं कुणीकडे असणार?
अर्चना पाटील.
ओमचं कसं वाटतंय तुम्हाला?
हा, ओमदादा काहीच काम नाही.
हा, पण ते म्हणतात की गरजू माणसापर्यंत मी पोचतो, करतो.
मी स्वतः व्यक्ती फोन माझा अजून फोन नाही. माझा उचल नाही.
बक्षीस दिलं की तरी त्यांनी बक्षीस पण नाही उचल केलं.
कुठं मला उचल मग.
हा.
मी फोन लावून दवाखान्यात लावला.
हा.
दवाखान्यात.
नाही नाही, केलाय का?
मग केलं ना मी.
बरं बरं हा. हा.